या. हे माझं घर आहे.
हो का? <laughs> छान घर आहे तुमचे, मस्त.
छा- छान आहे ना? आत्ताच घेतलं हे घर.
हां.
हा.
कितीला पडले?
पंचेचाळीस लाख.
अरे बापरे, इतके पैसे!
हा.
खूप महाग आहे हो.
हा, हो, आता महागाई वाढली ना. हा.
हां, ते पण आहे.
आणि भाड्याच्या घरात एन्जॉय करता येत नाही ना.
हां, मी काय म्हणते, इकडे आजूबाजूला टेन्शन नाही ना तसं काही?
नाही नाही, काही टेन्शन नाही. हे घर माझं स्वतःच आहे ना.
हां. हां, मग बरं आहे बाबा.
आणि कोणी काही बोललं तरी मी दोन तीन लावूनच देईल.
हां. हो का?
हा, जो बोलेल त्याला.
<laughs> लय डेंजर दिसताय तुम्ही.
डेंजर म्हणजे स्वतःच्या घरात मी काही करू शकतो ना, कपडे काढून नाचू शकतो ना.
<laughs> आहे तर आहे.
बरोबर आहे ना? तुम्हाला काय नाही आणू शकत.
हां.
मग स्वतःच्या घरात मी काही करू शकतो, भाड्याचे नाही.
नाही. हां.
या ना, या ना तुम्ही या.
बसू का?
हां, बस बस. बायको माहेरी गेली.
हां.
हा, आता.
म्हणूनच म्हटलं लग्न झालेलं आहे, कोणी दिसत नाही ना, मग असं कसं काय आणलं मला असं?
लग्न झालेले आहे, बायको आहे, माहेरी गेली आहे.
हां. हं.
मग अं, ती दिसायला मॉडेल आहे, पण प्रेम देत नाही ना पाहिजे तसं.
हो का?
सारखी मॉडेलिंग करत राहते आणि मेकअप करत राहते, मग काय उपयोग आहे?
हां. म्हणजे म्हणजे बाहेरची म्हणजे गरज पडते असं.
हा आहे, मग मी तिला दिलं माहेरी काढून.
<laughs> हां, किती दिवस?
आता महिनाभर गेली ती.
हो का? हो. महिनाभर महिनाभर म्हणजे हेच तुमची नाही का?
हा हा, आता महिनाभर खूप मजा करेल मी.
<laughs> हां.
हा,
मग मी महिना इकडेच थांबून जाऊ का मी?
काय माहिती आहे? हा. हा.
एक महिना इकडेच थांबू का? <laughs> हां.
नाही, एक महिना नका थांबू. आजचा दिवस काढा.
हां.
नाही का, मग अधून मधून बोलवेल ना मी.
हां.
हा.
फ्री झाले की बोलवा मला.
हा, मग जायचं मधी. हा.
<laughs> मी तर खूप रोमॅन्टिक आहे माहिती आहे का?
हो?
तुम हां, तुमची तुमच्या बायकोला ना तुम्ही विसरूनच जाणार.
काय बोलतं?
<laughs> हां.
असं जर झालं ना, तुम्हाला सांगतो, हे घर विकून टाकील.
हां. हां. अरे बापरे!
हा.
माझ्यासाठी?
हा.
अरे बापरे!
फक्त मजा करील मी. बरं का?
<laughs> जाऊ.
चला मग. हा.
खूप उतावळे झाले तुम्ही.
हा,
<laughs>
या.
हे रूम आहे का तुमचं?
हा, बेडरूम आहे.
हां. बेडरूम खूप छान आहे.
हा हा. छान आहे ना?
हां.
इथं कोण झोपलेलं आहे?
तुमच्या घर आहे, तुम्हाला माहिती ना आता कोण झोपलेलं. तुम्ही तर म्हणे आपण तर लॉक खोलून आलो ना.
हा ना, कुलूप उघडून मध्ये आलो आपण. कुलूप लावलेलं होतं घराला. घरात अं, आलो कोण?
हे बघा, तुम्ही तर म्हटलं होतं काय चिटिंग नाही करत ना तुम्ही माझ्याशी?
अं, नाही हो, तुमच्याशी कशाला चिटिंग करेल?
आणि तुम्ही तर म्हणत होते घरात कोणीच नाही, बायको माहेरी गेली.
अहो गेलेली मायरी, सकाळीच गेली. कोण आलं मला समजून नाही राहिलं. थांबा मी पाहतो. अरे बापरे,
समजलं का कोण आहे? हम्म?
आयटम आहे का तुमची?
नाही हो, आटम तुम्ही ना.
आ आयटम आहे ही.
नाही नाही,
कमी आयटम
हे हे बायको आहे ना.
ब- ब- बायको? हे तुम्ही म्हटलं माहेरी गेले, मग कसं काय?
हो. अ, काय काय कसं काय तू इथं?
नव्हती पाहिजे का मी इथे? हा, माझं घर आहे, मी कुठं जाणार आहे? तुम्हाला मोकळं रान सोडू का मी घरात? हा, हिच्यासोबत मजा करायला माझ्या घरात?
नाही, माझ्या कुठे गेली?
लाज वाटते का तुम्हाला? लाज वाटते? हा, काय करताय तुम्ही हे?
ए अगं गळा गळा नको दाबू.
हा, गळा दाबणार नाही तुम्हाला, फाशीवर लटकवणार आहे मी आता.
बापरे, तुमची बायको लय डेंजर आहे बाबा. कसं काय आणलं मला?
काय ग? हा, माझ्या नवऱ्यासोबत मजा मार.
नाही नाही, काय नाही. आ आ सोड ना.
ए अरे तिला जडापणा काय करते ग, हात मोडेल ना तिचा.
हा हा, लय काळजी वाटते तिची, लय काळजी वाटते.
आय ग- अरे ग, पण मग
एवढी सुंदर बायको असताना हा हिला घरी आणताय तुम्ही, लाज नाही वाटत तुम्हाला? हे बघा काय जायला लावताय तिला, जाऊ देणार नाही मी तिला.
आ, आ, अरे सोडा ना.
अगं बाई,
आ, सोडा.
इकडे ये तू,
अगं बाई, तिची काय चूक नाही.
अरे आ, माझा हात, आ, माझा हात गेला.
हा सोडा सोडा
हात मोडेल तिचा.
आ,
सोडा बोलली हो मी तुम्हाला, सोडा
ए बाबा,
अरे बा,
सोडा बोलली.
अरे मरून जाणार तो. अरे मर. कशी ब- ब- बाई आहे का बाई?
एक काम करा
तुम्हाला पण.
इकडे बा, कुठंच जाऊ देणार नाही मी त्या बाईला, तुम्ही थांबा फक्त.
तुम्ही निघा.
अरे ती काय करते का ना?
काय करते तू?
हॅलो
हॅलो,
मला ना मला पैसे देऊन द्या.
साहेब, या तुम्ही मध्ये,
म-
येऊ का मध्ये?
या घरात या.
माझे
हो हो
बरं, आलो आलो.
हो या.
मी काय म्हणते, माझे पैसे देऊन दे, मी जात आहे. दहा हजार द्या मला.
ए देते
दहा हजार? अहो हजार रुपये द्यायला तुम्हाला लाज वाटते मला, आणि तुम्ही हिला दहा हजार देताय? हा
अ, ब- ब-
नंतर नंतर बोल.
या खूप लाज नाही वाटली का तुम्हाला?
हे बघा, माझ्या माझ्या ना दिवस गेला, टाइम वेस्ट झाला. माझे पैसे मला पाहिजे, द्या आता.
कजरी,
अ, आई, तू इथं?
तू इथं काय करते? अच्छा, तुझा कस्टमर आहे का? अच्छा, हा.
हा हेच आहे ते कस्टमर, हेच आहे ते कस्टमर.
अच्छा, हे हे तुमचे मिस्टर का?
हो.
हा, का हो?
साहेब साहेब चूक झाली हो साहेब.
काय? अहो, चूक कसली चूक? हा, अहो तुम्हाला लाज वाटते का काही?
अहो
इतकी मॉडेल बायको तुमची, इतकी सुंदर बायको, हा, आणि तुम्ही या काळ थोबडीच्या मागे काय पडले? हा,
अहो प- आता ही मला प्रेम देत नाही ना.
द्या हो.
हा देते देते प्रेम देते ना, प्रेम देते ते.
अ, प- प-
आ ओ
काय तुमचं काय आहे?
आ, आ, नको ना.
अ, तिला नको.
ए बघ, माझे पाय तोडले. मी डबल पैसे घेईन आता. हा.
मी दवाखान्यात आ,
अहो अहो मॅडम, अहो ते तुमचं काम नाही.
अगं तुझे पाय तोडल्याचे पैसे काय देणार आहे तो? त्याचेच पाय सुधावर राहणार नाही ते.
अहो मॅडम, ते तुमचं काम नाही, ते मारायचं माझं काम आहे.
असा नवरा ठेवण्यापेक्षा ना तो जेलमध्ये सडलेला बरा. आता याला सोडणारच नाही मी. याच्यावर असे असे केस टाकेल ना, याला ना कमीत कमी ना चार पाच वर्षाची शिक्षा झाली पाहिजे. थांबा. माझ्या संसाराचं वाटोळं केलं, मला फसवलं, लाज नाही वाटली या हरामखोराला. आता आता सोडणार नाही मी.